दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रतीक्षा नगर, सायन पूर्व, मुंबई येथे होळी निमित्त गुरुदत्त होलिका उत्सव यांच्या सौजन्याने होळीत अनोखे देखावे. सायन पूर्व, मुंबई येथे होळी निमित्त गुरुदत्त होलिका उत्सव यांच्या सौजन्याने होळीत अनोखे देखावे दाखवण्यात आले. येथील बाळगोपाळ व युवकांकडून बनवले जातात. आतापर्यंत कोरोना, व्यसनमुक्ती, भ्रष्टाचार इत्यादी संकल्पांच्या माध्यमातून विभागात जनजागृती करण्यात आली. यावर्षी एक खास विषय इथल्या बाळगोपाळांनी व युवकांनी यावेळेस गोष्ट एका बोटा एवढी या संकल्पनेअंतर्गत विकलेला मतदार कशा प्रकारे देशाची हानी करतो व आम्ही अशा मानसिकतेला संपवण्याचा संकल्प करणारा मुद्दा याद्वारे मांडला आहे. ना दारू से ना नोटो से, देश चलेगा जागरूक वोटो से. सदर होळी सध्या या विभागातील आकर्षण बनले असून लोक आपली सेल्फी काढत आहेत, तसेच विचार मांडत आहेत. येत्या निवडणुकीत आम्ही स्वतःला विकणार नाही असा निश्चयही केला आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सिद्धेश सूर्यवंशी, सायन, मुंबई.